अरे एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नमस्कार मित्रांनो, आज अ, महाराष्ट्र कोकण केसरी हा मैदानाचा फायनलचा फेरा झाला आणि या फायनलमध्ये अतिशय अटीतटीचा सामना आपल्याला आज पाहायला मिळाला. तर अ, फायनलिस्ट आपल्याबरोबर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी अ, सिकंदर इथं उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, कसं वाटलं फायनलचा फेरा आज?
अतिशय सुंदर आनंद झालाय आम्हाला पण. एक पाच सहा मैदानात एक नंबर झालाय. गाडी गुलालात राहते, पण एवढं लांब येऊन एक नंबर झाला, आम्हाला तर आनंदच आहे.
अ, कोकणमध्ये येऊन तुम्हाला अ, इथले अ, म, निर्णय ते तुम्हाला कसे वाटले?
म्हणजे घाटावरती मैदान होतात, आता अलीकडच्या काळात घाटावरती आमच्या इतकी पारदर्शक मैदान होतात ना, त्याच पद्धतीनं हे पर्व पहिलेच आहे त्यांचं. मला वाटतं कोकण महाराष्ट्र केसरीचं पै- पर्व पहिलं आहे. मैदान इतकं सुंदर केलंय. पुढच्या वेळेस मला वाटतंय आम्ही आता एकच बैल घेऊन आलोय, बारका सिकंदर घेऊन आलोय. पुढच्या वेळेस आम्ही मोठा पण बैल घेऊन येऊ. आम्हाला म्हणजे इतकं त्यांचं अतिशय एकदम पारदर्शक नियोजन आहे त्यांचं.
पुढच्या पुढच्या वेळी आम्हाला मैदानात नक्कीच एक अ, हा बघायला भेटेल.
शंभर टक्के आम्ही दोन्ही बैलांचे घरचा साज आणू किंवा दोन्ही पैरे वेगळे करून बैल आणू आम्ही शंभर टक्के.
अ, आपल्याबरोबर अ, मुंडेगावची देखील अ, ज्यांनी नियोजन केलं ते देखील इथं उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. हे नियोजन कसं आपण केलं?
कसं म्हणजे अचानक भाऊ- नियोजन झालंय. माझा वाढदिवस होता, भावाने मला काहीच सांगितलं नव्हतं. आज सकाळी मला फोन केला की गाडी येते आपल्याला, पुन्हा सांगू नको, रायफलची गाडी येते. म्हणून आपलं नाव गाडी येते ही मला पण नव्हतं माहीत. म्हणून मी खुश झालो. घरी फक्त आईला सांगितलं अशी गाडी येते आपल्या नावावर.
अ, गटला देखील अ, चांगला सिकंदर पळाला आणि भरपूर फरकाने मारलं, तर गटला गाडी कशी पळेल सर?
होय.
अं, एकतर म्हणजे मातीचं राणे, लाल मातीचं या भागात आणि गरमी, ते म्हणजे सवय नाही बैलांना तशी म्हणले तरी. सुट्टा गट पास केला या गरमीत. आम्ही सकाळी मला वाटतं सहा वाजता इथं बैल उतरला, सहा ते सव्वा सहाला. रात्री आम्ही अडीच वाजता बैल भरलेला, अडीच ते तीन वाजता, सहा वाजता एवढा प्रवास करून येऊन सकाळी थोडासा बैठक मारली की लगेच सकाळच्या चार नंबर गाडात गाडी पळाली. त्याच्यामुळे आराम न करता गाडी पळाली, पण सुट्टा गट निघाला सकाळी.
तर हे होते सिकंदर आज आजच्या या महाराष्ट्र कोकण केसरीचे पर्व पहिलेचे मानकरी अ, सिकंदर. तर नक्कीच आपल्याला अजूनही पुढं पुढच्या मैदानामध्ये सिकंदर आणि रायफल लवकरच आपल्याला कोकणामध्ये पळताना दिसते. धन्यवाद सर.